Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Vocabulary. Vocabulary मराठीत अर्थ शब्दसंग्रह, शब्दभांडार, शब्दनिधी, विशिष्ट व्यवसाय वर्ग इत्यादीच्या भाषेतील शब्दावली, एकूण शब्दसाठा, एखाद्या व्यक्तीला अवगत शब्दसंग्रहाची व्याप्ती, शब्दसंपत्ती होत आहे. Vocabularyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should improve your English language vocabulary. दुसरा वाक्य आहे, Reading will increase your English vocabulary. तिसरा वाक्य आहे, He has a very large vocabulary. चौथा वाक्य आहे, Computing, like any subject, has its own vocabulary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.